आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष, बौद्धजन पंचायत समितीचे चेअरमन, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन तसेच इंदूमिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लढ्याचे प्रणेते आणि बिहार येथील महाबोधी मुक्ती आंदोलन लढ्याला पाठिंबा देऊन महाराष्ट्रामध्ये मुंबई येथे झालेल्या मोर्चा नियोजनाचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली व रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस संजय बावधनकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे नेते युवराज धसवडेकर, भैयासाहेब भालेराव, आबासाहेब चासकर, सचिव विनोदजी काळे, मुंबई प्रदेशाध्यक्ष प्रकाश खंडागळे, मुंबई प्रदेश युवा अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, सोलापूर जिल्हा प्रभारी सिद्धार्थ कांबळे, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, प्रभारी आदींच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य या पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्व जिल्ह्यांच्या पक्षाध्यक्षांकडून त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला व पुढील काळात महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत परिषदा तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुकांच्या संदर्भात आनंदराज यांनी मोलाचे मार्गदर्शन करून महत्त्वाचे आदेश दिले असून समविचारी पक्षाबरोबर बोलणी सुरू असून पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या जातील, त्या अनुषंगाने सर्व जिल्हाध्यक्षांना तसे आदेश देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे सोलापूर जिल्हा प्रभारी सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने आनंद आंबेडकर आणि उपस्थितांचा निळी शाल, निळा फेटा व गुलाब पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे प्रमुख मार्गदर्शक भीमराव आंबेडकर यांचा देखील सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने निळा फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.